Guys, good morning, welcome to my new blog. मी तुमचा कार्तिक आहे, तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आज ब्लॉगची स्टार्टिंग होते आजीच्या इथून. फिलहाल मी आजीच्या इथं असतो आणि कालपासून लगातार पाऊस पडत आहे आमच्या ठाण्यामध्ये. तो भाई रात्रीपासून थांबला नाही आणि 3 दिवस सांगितलं आहे पाऊस, तर आज तर दुसरा दिवस आहे. कालपासून पडायला लगातार चालू झाले, आजच दुसरा दिवस आहे. थोडा थोडा येईल आहे, थोडा थोडा. तर बाय the way तर काय नाही, बसलो इथं खिडकीमध्ये पावसाला बघत, थंड थंड हवा यायला बाहेर. तर फिलहाल लय दिवसापासून मी एक माईक शोधत होतो माझा, तो वायरलेसवाला, त्याची मी व्हिडिओ शूट केली होती, तर तो मला भेटत नाही. तर मी आज इकडे शोधायला आलो आहे, तर बघूया भेटतोय का. तर डावरमध्ये चेक करूया. भाई खुल जा भाई. ओ भाई, ये क्या है? ओ भाई, ये क्या है? मी मुंब्रा गेलतो ना, म्हणजे लय दिवस झाले, एक वर्ष झाला असेल, तेव्हा हे घेऊन आलतो. तरी आणि काय ह्याच्यावरती प्रँक करायला भाई त्यांनी पण बघितलं. ह्याला तर ठेवूया आपण, माईक शोधूया आपला. अरे ह्याच्यात तर नाही. ह्याच्यामध्ये शोधूया. ओ my, mill गया, इधर छुपा था. ठेवून देऊया भाई डावरमध्ये वापस, कोणी बघितला तर घाबरेल डावरला. तर मित्रांनो, आता याला टेस्ट करूया लावून, चालू आहे का नाही, कारण की लय दिवसापासून ह्याला खोललं नव्हतं, तर आता खोलूया ह्याला. तर मित्रांनो, हे फ्रंट कॅमेरा, तर ह्याची क्वालिटी एवढी चांगली नाही, पण चला अनबॉक्सिंग करूया या माईकला. पहिलं तर केले, पण वापस एकदा करूया, चालू आहे का नाही मेन. तर भाई लय दिवसापासून शोधत होतो, फायनली भेटलाय. तर हे आपला माईक. खूप भाई, खूप भाई जाळं लागलो. हे बघा, हे बघा भाई, हे बघा भाई, इसको पहला साफ करता भाई, निकाल के. तर मित्रांनो, तुमच्याकडे माईक आहे आणि हे नाही, तर तुमच्या माईकचं काय काम नाही, कारण की ह्याच्यामुळं तर आवाज आपला येतो क्लिअर. तुम्ही आउटडोअर शूट करत असाल तर मग तुम्हाला ह्याची गरज लागणार. तुम्ही घरात शूट करा मग काय नाही. हे तुम्हाला पहिलं तर लाईव्ह करते का बघूया भाई.
तर फायनली कनेक्ट केले आणि आता जे आवाज येतो तो आहे आपल्या ह्या माईकनी. तर कमेंट करून सांगा व्हॉइसची कशी क्वालिटी येते. जर जवळून तर याची जरा खराब येते, लांबून टेस्ट करतो. झालाय ना, इथं लावतो खालती. तो गाईज, आता बघा मी किती लांब आहे आणि तुम्हाला आता कॅमेरा वाईट पण दिसत असेल, सगळं दिसत असेल आणि आवाज कसा आहे तो कमेंट करून सांगा. फिलहाल चला, आता थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, याची जवळून जरा ना क्वालिटी एकदम फाटतो आवाज. आणि तसं पण मी नाही समजा आता खालती लावतो, त्या टी शर्ट लावतो इथं, ते लावलं आणि आता बघा कशी व्हॉइस इन्हान्स झाला. म्हणजे हे काय एडिटिंग नाही केले मी, ह्याच्यामध्ये जरा प्रॉब्लेम आहे. तर मी पहिला पहिला आणलेला ना तेव्हा ना मी वॉटरप्रूफ टेस्ट केलं, त्याच्यामध्ये ना थोडं पाणी आणि पण असू शकतं, त्यामुळे ते खराब झालंय त्याची जवळून क्वालिटी. फिलहाल आता लांब लांब ठेवला माईक. हे बघा, माईक इथे आहे, माईक एकदम खालती आहे. हे बघा इथे. तर मित्रांनो, सेल्फी स्टिक एकदम मी ना आता जरा मोठी केली. आता बघा कसा वाईट येत आहे. मित्रांनो, तुम्हाला आता माहीत असेल आमच्या इथे गणपती आहे. तर फिलहाल थोड्याच दिवसामध्ये आमची साफसफाई चालू होणार आहे. थोड्याच दिवसात कलर बिलर एकदम परफेक्ट. आणि मामा तर असं पण पेंटर आहे, तर मामाचं कधी पण पटापट होऊन जाईल. हे सगळं मस्त पुट्टीने लावून एकदम प्लेन रावस तिथं तिथं खराब झालं तिथं. आणि इथं तर मेन इथं साफसफाई करायची आहे, कारण की इथंच मेन आपला बाप्पा बसणार. तर इथलं पुरं डेकोरेशन सेट करून पहिलं तर साफसफाई, त्याच्यानंतर कलर, कलरच्या नंतर डेकोरेशन. तर तुम्हाला माहीतच असेल, 8च दिवस बाकी आहे आपल्या बाप्पाला यायला. आता ऑगस्ट चालू आहे, आज तारीख आहे 19. आणि आमचा गणपती एक दिवस अगोदरच येतो, कारण की आम्ही जिथून बुक केलं आहे तिथं जरा ट्रॅफिक असते, तर म्हणून एक दिवस अगोदरच आणणार आम्ही गणपती. 27ला बसणार, तर 26ला गणपती आम्ही आणणार. तर त्याचा ब्लॉग तर तुम्ही बघा. आता तर एकदम इन्स्टंटिक अट्रॅक्टिक इंटरनॅशनल ब्लॉग येणार आहेत, भारीवाले, म्हणजे असे कलरवाले. मम्मी खायला डाळिंब, तर फिलहाल मी पण खातो.
थोडेसेच खातो.
कसं होतं ते?
मित्रांनो, प्रॉपर 2 वाजून 30 मिनिटं झाले. फिलहाल आता मी आराम करतो आणि तुम्हाला भेटतो आता डायरेक्ट संध्याकाळी. मित्रांनो, पोपट आलाय. अर्धा तास झोपलो आणि लाईट गेली. वा, 3 वाजून 29 मिनिटं. पोपट, नुसता पोपट. लाईट गेलेली आहे. New AirPods in my new earphone. अंदर से कुछ ऐसा है. याच्यामध्ये लाईट पेटते. गाईज, फायनली चाय बनलेली आहे. कडक एकदम दुधाची चहा होतो पण. फायनली चाय बनायला आले थोडं बाकी. तर चाय बनल्यावर मस्तपैकी दुधाची चाय पिऊया. आणि वापस पाऊस चालू आहे, झालेला आहे आणि ट्रेन पण थांबले. किती मोठ्याने यायला बा पाऊस. आहे चाय आपला, तर बंद करूया गॅस. अर्धी उतू गेले यार चाय, हट.
बारीक करायचं ना मग. सगळे काम करायचं, व्हिडिओ काढायचा, हे करायचं सगळं.
अरे जा रे. बघा किती चाय उतू गेले. मित्रांनो, संध्याकाळ झाले आणि फिलहाल टायमिंग झालं 5 वाजून 24 मिनटं. तर ब्लॉग आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बांगलादेशमध्ये आहेत ना, बांगलादेशमध्ये जास्त हे आहे बंगाली.
भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.